دیکھ رہے ہیں میری آواز نیوز ٹوینٹی کو لائیو حدگاؤں کے معروف مراٹھی روزنامہ دیش انتی کے تعلقہ نمائندے صحافی سنجے سوریہ ونشی نے موزوں نویگا ٹلنی سرکل کے پچیس گاؤں پچیس گھنٹوں سے اندھیرے میں مہاوترن کے افسران ناخابل رسائی کے عنوان سے ایک غیر جانبدار اور حقیقت پر مبنی خبر شائع کی اس خبر کی اشاعت کے بعد ہدگاؤں حمایت نگر اسمبلی حلقے کے رکن اسمبلی بابوراؤ قدم کو ہیل کر پر الزام ہے کہ انہوں نے متعلقہ صحافی کو نازے بانا زبان میں گالیاں دی اور خطل کی دھمکی دی اس واقعے کی سخت مذمت صحافی تحفظ کمیٹی نے کی ہے کہا ہے کہ یہ صحافت کی آزادی پر براہ راست حملہ ہے تعلقہ صدر شیخ اسلم نے کہا سچ لکھنے والے صحافیوں کو ڈرنا دھمکانا جمہوریت کے اصولوں کی توہین ہے انہوں نے مطالبہ کیا ہے کہ ایم ایل اے کو ہیل کر پر فوری طور پر مقدمہ درج کیا جائے کمیٹی نے خبردار کیا ہے کہ اگر اس معاملے کی مکمل تحقیقات کر کے سخت کاروائی نہ کی گئی تو ریاست بھر میں زبردست احتجاجی تحریک چھیڑی جائے گی اس موقع پر کلیکٹر کو ایک میمورینڈم بھی دیا گیا اس یاداشت پر صحافی تحفظ کمیٹی کے صدر شیخ اسلم جنرل سیکرٹری گجانن کالے، ورکنگ پریسیڈنٹ دھننجے دیشمک، پبلیسٹی چیف دھننجے جوشی صحافی سیوہ سنگھ کے ریاستی نائب صدر وشال پوار الیکٹرونک میڈیا کے صدر سید سمی اور دیگر صحافیوں جیسے سنیل مدنورے ربو ونکلور انیل پوار سنجے حلدے، اسماعیل خان وغیرہ نے دستخط کیے اس موقع پر حکومت سے صحافیوں کے تحفظ کے لیے فوری اقدامات کا مطالبہ کیا گیا سے ہمارے نمائندے سید سمی۔ मजी अपडेट्स के लिए जुडे आवाज न्यूज ट्वेंटी हिमायतनगर कोडीकर यांनी हिमायतनगरचे देशोन्नतीचे पिड केली त्यांनी सत्य बातमी प्रकाशित केल्याबद्दल त्यांना शिविगाड होत आहे अशा घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आज पत्रकार संरक्षण समितीच्या मार्फत महाराष्ट्र मा, मा, राज्याचे मुख्यमंत्री यांना एक निषेध व्यक्त करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे सत्य मांडणाऱ्या पत्रकारावर जर असे कुठेतरी हल्ले होत असेल त्यांना शिवीगाड होत असेल तर पत्रकारांनी सत्य कशाप्रकारे मांडावे असा प्रश्न आज सर्वसामान्यां पत्रकारांवर उपस्थित होत आहे आम्ही या पत्रकार संरक्षण समिती देगलूरच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो जर आमदार कोडीकर यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल होत नसेल तर आम्ही पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी सांगतो धन्यवाद देगलूर पत्रकार स्वरक समिती देगलूरच्या वतीने व तसंच पत्रकार व देगलूर शहरातील इलेक्ट्रॉनिक मीडिया असोशिएशन यांच्यातर्फे आज देगलूर उपविभागीय कार्यालय येथे एक निवेदन देण्यात आलंय की आज या देगलूर शहरातून सर्वच इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच पत्रकार यांनी एक निवेदन देण्यात आलं त्या निवेदनात विषय असा आहे की पत्रकार संजय सुरशी यांना धमकी प्रकरणी जे आमदार आहेत आमदार बाबूराव कदम कोळेकर यांनी पत्र या पत्रकाराला शिवागाळ धमकी प्रकरणी दिल्याबद्दल आज दिगलोतरातून तीरव संतापरव निषेध व्यक्त करण्यात येत आहे या अनुषंगाने अनेक वेळेस पत्रकार आज आपला जीव धोक्यात घालून काम करत असतात यानंतर ते सत्य बाहेर आणतात सत्य बाहेर मांडतात लेखण्याच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून परंतु हे जे आमदार जो हदगाव तालुक्यातील हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील आमदार पत्रकार संजय शिरवशी यांना धमकी प्रकरणात आज दिगलू शहरामध्ये सर्व पत्रकार व पत्रकार संघ तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाचे तसेच या पत्रकाराचे अध्यक्ष शेख अस्लम भाई जोशी इस्माईल तसेच आपले देशमुख तसेच अन्य पत्रकार यांनी आज उपविभागीय कार्यालय येथे या आमदारला कठोरात कठोर त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा व तसेच या अनेक पत्रकारांना अशावर हल्ले होत आहेत जीव मारण्याच्या धमक्या येत आहेत परंतु पत्रकार काम करत असताना अनेक समस्याला तोंड देत होतो जीवाची पर्वा न करता अनेक पत्रकार काम करत असतात सत्य मांडणारा जर पत्रकारला जर असं होत असेल तर हे शासनाचे धोरण आहे की ज्या पत्रकारला धमकी किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत हो कोणी जर धमकी दिलं त्याच्यावर गुन्हे दाखल हवेत हो त्याला तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी पत्रकार संघातून होत आहेत